जळगाव येथील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण रामप्राचे प्रकल्प संचालक शिवाजी पवार यांच्या कार्यालयात आज प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी न्यायालयाच्या आदेशानुसार अधिकाऱ्याच्या कार्यालयातील खुर्ची, संगणक तसेच साहित्य जप्त करून नेले. यापूर्वी कलेक्टर, मनपा आयुक्त, तहसीलदार यांच्या खुर्च्या जप्तीचे ऐकले आहे. मात्र केंद्रात रस्ते महामार्ग विकास मंत्री नितीन गडकरी यांच्या नेतृत्वातील रामप्रावर अशी वेळ संपूर्ण भारतात कुठेही आलेली नाही. ती जळगाव मात्र नामस्की ओढली गेली. मोंढाळे प्रगणे सबगव्हाण, तालुका पारोळा येथील प्रतिभा सतीश मोराणकर, नरेश गुंडराज उर्फ मोराणकर, नरेश उंडाराज हायडमोल, नागदेव दीपक उर्फ बिंदू माधव, अवधूत कुलकर्णी आणि राजीव मोहनलाल अग्रवाल यांच्या शेतजमीन रामप्राच्या रस्ते कामासाठी 2013मध्ये अधिग्रहण झालेले आहे. मात्र शेतजमिनीची वाढीव मोबदला अद्याप शेतकऱ्यांना मिळालेला नाही. याबाबत जिल्हाधिकारी व कनिष्ठ दिवाणी न्यायालय जळगाव येथे शेतकऱ्यांच्या याचिकेवर सुनावणी होऊन शेतकऱ्यांच्या वाढीव मोबदला द्यावा असे आदेश यापूर्वी दिले आहेत. मात्र रामप्राणी त्यावर कारवाई केली नाही. अखेर प्रतिभा सतीश मोराणकर यांनी 30,70,000 रुपये, नरेश गुंडाराज उर्फ खंडोबा यांना 1,47,000 रुपये, दीपक कुलकर्णी यांना 67,57,000 रुपये आणि राजू अग्रवाल यांना 64,59,000 रुपये वसुली बदल्यात रामप्राचा साहित्य जप्तीचे न्यायालयाने आदेश दिले. संभाजी खंडपीठ समोर सादर आहे असा बचाव केला. मात्र शेतकऱ्यांच्या तर्फे ॲडव्होकेट ओम त्रिवेदी, ॲडव्होकेट सुनील माळी, तुषार पाटील यांनी जप्तीची कारवाई पूर्ण करण्याचा आग्रह धरला. अखेर पवार ज्या खुर्चीवर बसतात ती खुर्ची, एक संगणक, दोन मॉनिटर, एक स्टीलची खुर्ची असावीत जप्त करण्यात आला. रामप्रभाबाबत अशी कारवाई पहिल्यांदाच घडली. जवळपास 2-2.5 कोटी रुपये घेणे असताना केवळ 23,000 रुपयांचा प्राप्त केलाय. अर्थात त्यामुळे रामप्रवास नामुष्की त्यांच्यावर ओढवली गेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.